नमस्कार पाटील, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. सगळे आलेत?
हो, सगळेजण जमलेले आहेत. चला आपण ठराव करूया आता. हो, आपल्या गावची यात्रा आहे, आता काय करायचं आपण ठरवूया.
माझ्या मते या यात्रेला आपण खूप छान कीर्तनकार आणूया आपल्या गावामध्ये, मस्त कीर्तन होऊन जाऊ द्या.
हो हो, चांगले चांगले महाराज आहेत, मस्त कीर्तन होऊन जाऊ द्या. अरे चंदूनाना पण आला वाटतं मीटिंगला. या चंदूनाना या, बघा आमच्या गावची मीटिंग कशी असते ते.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मी Chandu nana.
हो, आम्ही ओळखतो आता तुम्हाला. या चंदू नाना, बसा.
Chandu nana, गावाची यात्रा येते म्हणून आम्ही बसलोय, काहीतरी एखादा प्रोग्राम ठरवूया.
अरे हा हा, नक्की ठरवा, नक्की ठरवा.
Chandu nana, असं आमचं ठरतंय सगळ्यांच्या मताने गावात एक मस्त कीर्तनकार आणायचं आणि मस्त कीर्तन करायचं गावामध्ये.
अरे खेळायच्या येडा, तुला समजतं काय? कीर्तन कीर्तन कुठे करतोय आता? तुम्ही खेड्याचे लोक काही सुधारणार नाहीत. तुला माहिती मला 50,000 पगार आहे, मला इंग्लिश पण बोलता येतं.
अरे हो बाबा, सर्वानुमते ठरलंय.
ते मला चालणार नाही, मी पण या गावाचा मेंबर आहे, त्यामुळे मी जे सांगेल तेच व्हायला पाहिजे.
असं नाही येणार ना, सगळ्यांच्या मदतीने ठरवूया आपण. तुम्ही तुमचं मत मांडा.
आम्ही ठरवलंय की दरवर्षाप्रमाणे कीर्तनाचा कार्यक्रम व्हायचं होऊ द्या.
अहो काय आप्पा, दरवर्षी कीर्तन कीर्तन कीर्तन, काहीतरी नवीन ठेवूया ना.
मग तुम्हीच सांगा.
खरं तर माझ्याकडे टाइम नाहीये, कारण की मला इंग्लिशमध्ये पण बोलता येतं, मला वेळ काय राहत नाही. परंतु मला असं वाटतं गौतमी पाटीलचा कार्यक्रम आपण ठेवायला काही हरकत नाही. मस्त डान्सचा कार्यक्रम ठेवू, गौतमी पाटील सबसे कातील गौतमी पाटील.
हा हा हा, गौतमी पाटील, नक्की गौतमी पाटील. पप्पा गौतमी पाटीलचा कार्यक्रम आणा, पप्पा गौतमी पाटीलचा कार्यक्रम आणा. अरे पप्प्या गप्प बस ना तू, तुला काय करतो त्याच्यामध्ये, तू लहान आहे अजून. चंदू नाना सांगा ना यांना गौतमी पाटीलचा कार्यक्रम आणायला.
हो पाटील, तर मुलगा सांगतोय तर आणूया ना, मस्त गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवूया, एकदम धमाल होऊन जाईल.
तसं नाही चंदू नाना, सगळ्यांच्या सहमतीने आपण कार्यक्रम घेऊया आणि दरवर्षी आपण कीर्तन ठेवतो.
दरवर्षी कीर्तन ठेवताना मग या वर्षी तुम्ही गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवा, ते पण काही कला आहे ती पण एक.
नाही नाही, ती पण कलाच आहे, त्याबद्दल काही आमचे दोन मत नाही, परंतु सगळ्यांनी विचारून करून निर्णय घ्या.
अहो पाटील, आता इलेक्शन लागताय पुढे, सगळं गाव खुश होऊन जाईल, तुम्ही निवडून पण येणार आणि खरं म्हणजे पप्पा पण पास झालाय 12वी.
मला काय हरकत नाही बाबा, इलेक्शन लागतंय, तुम्ही पण बरोबर सांगतायत, मला पण उभं राहायचंय. मी अर्धे पैसे भरायला लागलेस तर मग गौतमी पाटीलचा कार्यक्रम करूया. हो पाटील, पण तो खूप महाग पडेल, आपल्याला परवडणार नाही.
अरे खेडा नाही येडा तू, तुला कळतं का थोडस?
आता पाटील अर्धे पैसे भरणार आहेत, अर्धे पैसे गाव भरेल, पण एकदाच गावाचं नाव होईल, आजूबाजूचे लोक येतील, सगळे म्हणतील काय कार्यक्रम आणलाय.
परंतु त्यांना कोण बोलवेल, आमची तर काय ओळख नाही, कसा आणायचा आणि कितीपर्यंत खर्च जाईल, बजेट किती असेल?
बजेटची चिंता तुम्ही करू नका. मी फोन लावल्यावरती गौतमी पाटील येणारच, आणि मी जर फोन लावून इंग्लिशमध्ये बोललो तर खूप कमी पैसे घेईल ते आपल्याकडनं.
हा पण किती पैसे गेला असं?
अरे नंद्या, तुला काही कळतं का? कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे, पैसे किती गेले तरी चालतील, पण कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे. मी जिथे बी मीटिंग मध्ये जातो तिथे कार्यक्रम चांगलाच व्हायला पाहिजे.
तरी आपल्याला अंदाज तर पाहिजे किती पैसे खर्च येईल तो. शेवटी पैसे महत्वाचे आहेत.
अरे पैसे पैसे काय करतात तुम्ही? माझा 50,000 पगार आहे, त्यामुळे मी काय पैशाची चिंता करत नाही.
मग तू पैसे भरत असेल तर चांगली गोष्ट आहे.
अरे मी कसं काय पैसे भरणार? गावाची यात्रा तर माझा कार्यक्रम आहे का?
नाही तुम्ही भरू नका, परंतु किती अंदाजे खर्च येईल आम्हाला काय आयडिया नाही ना, तुम्ही सांगा.
हा असं सांगा ना, साधारणपणे 1.5 लाख रुपये खर्च येईल, 1.5 लाख खर्च लागेल.
अरे गावाचा बजेट 50,000 असतो, 1.5 लाख कसा खर्च होईल?
सगळ्यांनी तोंड काय उतरले बघा, मी सांगतो तुम्हाला, 1.5 लाख रुपये तर असेच गोळा होऊन जातील. मी ज्यावेळेस मुंबईला असतो, ज्यावेळेस माझा बर्थडे असतो, मी एकटा 2 लाख रुपये खर्च करतो आणि गौतमी पाटीलचाच कार्यक्रम मागवतो.
तुझ्या बड्डेला गौतमी पाटील येते?
अरे दरवर्षी येते 2-2 लाख देतो आणि मी अजून 50,000 खुशी मध्ये देऊन देतो मी, एवढा माझा वाटे तिथे.
परंतु 1.5 लाख आपल्या गावाला जास्तीच होतात, तुम्ही भरू शकता, तुम्ही पैसेवाले आहेत बाबा.
असं नाही, तसं नाही राहत ते. आनंद महत्वाचा, गावाच्या लोकांना आनंद द्यायचा आहे तर पैसे खर्च करावे लागतील. आणि हे तर मी 1.5 लाख मध्ये सांगणार म्हणून, नाही तर गौतमी पाटील 5 लाखाशिवाय येत नाही.
परंतु 1.5 लाख गावाकडे नाही येत, फक्त 50,000 रुपये आहेत.
आता बघा पाटील, तुम्हाला इलेक्शन मध्ये उभं राहायचे, तुम्ही 50,000 द्या, गावाकडचे 50,000.
अरे मग तरी 1 लाखच होत आहेत ना. 50,000 मला पण जडच आहेत, पण ठीक आहे, इलेक्शन येत आहे तर देतो मी 50,000. मग तरी अजून 50,000 कुठून आणायचे?
आता गावाचा कार्यक्रम आहे, आता पाटील म्हणतायत 50,000, मग तुम्ही द्या ना 10-10 हजार रुपये सगळ्यांनी. गावासाठी एवढं नाही करू शकत का तुम्ही?
ठीक आहे, गावामधनं आपण गोळा करूया, जमतील 50,000.
चंदू नाना तू पण देजो मग.
अरे याला मी कसं देणार? मी जर तिला फोन करेल तर मी पैसे कसे देणार? तुमचा 5 लाखाचा कार्यक्रम मी 1.5 लाखात आणतोय तरी माझ्याकडनं पैसे मागतात, उलट मलाच 50,000 द्यायला पाहिजे, पण मी ते घेणार नाही, मला तसं चालत नाही.
बरं मग फायनल करा 1.5 लाख रुपये.
पाटील एकदम हुशार आहे, तुम्ही बरोबर सांगितलं, तुम्ही निवडून येणार म्हणजे येणार, हा चंदू नानाचा शब्द आहे.
हा हा हा, मी निवडून येणार, मग मी तर 50,000 लगेच द्यायला तयार आहे. मस्त गौतमी पाटीलचाच कार्यक्रम होऊन जाऊ द्या. आपल्याला पैसे काढायला लावतो आणि तो गावात एक रुपया देत नाहीये.
अरे नंदा, तुला कळतं का? मी फोन लावेल आता, फोन मध्ये बोलावं लागेल मला. माझं किती इम्प्रेशन आहे. माझे स्वतः जरा मी 2.5 लाख रुपये खर्च केले असते. मला काय असं कटकट कटकट आवडत नाही.
नाही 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 चंदू नाना, तुम्ही फोन लावा, 1.5 लाख मध्ये प्लीज करून घ्या, आम्ही जमा करतो पैसे.
परंतु कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे.
अहो मंडळी, तुम्ही चिंता करू नका, हा चंदू नानाचा शब्द आहे. कार्यक्रम एकदम एक नंबर होणार. चला, मी आत्ताच फोन लावतो तिला. बघा मी कसा इंग्लिश मध्ये बोलतो, हिंदीमध्ये इंग्लिश मध्ये बोलणार. तिचा 5 लाखचा रेट डायरेक्ट 1.5 लाखावर येऊन जाईल. जर तुम्ही फोन केला, तुम्ही फोन केले, 5 लाख शिवाय ती 1 रुपया कमी घेत नाही. पण तुम्ही माझी ओळख आहे, त्यामुळे ती 100% पैसे कमी करणार.
बरं बरं, लावा फोन.
हेलो हेलो, मैं चंदू नाना बोल रहा हूँ. Chandu Nana speaking, Chandu Nana speaking, 1 2 3. Good morning Gautami Patil, good morning. मैं चंदू नाना बोल रहा हूँ बम्बई से. हाँ, मेरे बर्थडे को आप आए थे ना, मैं चंदू नाना बोल रहा हूँ. 2.5 लाख में आए थे, 2.5 लाख में आए थे, मैं चंदू नाना बोल रहा हूँ. मैं इसीलिए फोन किया, हमारे गांव में जतरा है तो आपका कार्यक्रम रखने का है, तो आप आइएगा, जरूर आइएगा. कितने पैसे लगेंगे?
कमी पैसे सांग, कमी पैसे सांग.
अरे तू गुच्छ बसना, मी एक बोलतोय ना, हिंदी मध्ये बोलतो, कळत नाही का तुला? मध्ये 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 बोलू नकोस. तुमको नहीं गौतमी पाटिल, हमारे यहाँ पे बच्चा है, उसको बोल रहा हूँ. तो हमको आने का है, अगले 20 तारीख को आप लोग का प्रोग्राम रखा है, तो आने का मैं आपको बोल रहा हूँ. और हाँ, कितने पैसे? 2 लाख? नहीं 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 नहीं, 2 लाख ज्यादा हो जाएगा, ज्यादा हो जाएगा. मेरा घर का रहता तो मैं आपको 2.5 लाख दे देंगा, लेकिन ये मेरा घर का नहीं, गाँव का कार्यक्रम है, आपको सिर्फ 1.5 लाख में आना पड़ेगा. Thank you, thank you, thank you. Good morning, good morning. ABCD ABCD 1 2 3 4 1 2 3 4. बघितलं मी कसं इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये बोलत होतो. एक मध्ये 5 लाखावर 1.5 लाखावर घेऊन आलो. तुम्ही जर फोन केला असता तर 5 लाखाशिवाय ऐकलं नसतं, परंतु मी दरवर्षी बोलत होतो, त्यामुळे ती बोलली, मी इंग्लिशमध्ये बोलत होतो, मला काही कळलं नसेल. मी बोललो, जर तू आली नाही तर मी तुला मुंबईचे कोणताच कार्यक्रम देणार नाही. मग घाबरली आणि मग तयार झाली.
तू इंग्लिशमध्ये ABCD ते बोलत होता का?
हा, इंग्लिशमध्ये बोललं का वट पडतो ना माझा, कारण की मी इंग्लिशमध्ये बोलतो आणि 50,000 पगार तिला बी माहिती आहे, त्यामुळे ती घाबरली. अरे बापरे, चंदू नानाचा फोन, लगेच तयार झाली.
बरं, मग आता फिक्स झाला कार्यक्रम. मी 50,000 देतो, गावाकडनं 50,000 घ्या, बाकीचे 50,000 गोळा करून देतील.
Chandu nana तुम्ही आमचा कार्यक्रम आयोजित करून द्या, खूप चांगलं होईल.
ठीक आहे, मला आता तयारी करावं लागेल, मी जातो आणि तुम्ही संध्याकाळी 1.5 लाख रुपये माझ्या घरी आणून द्या.
हा चंदू नाना काय मला एवढं हे वाटत नाही, आपल्याला इंग्लिशमध्ये बोलतो असं काही बोलला पण नाही. 1.5 लाख सांगितले, इतके पैसे घेतात का ते काही? हा फालका मारेल बहुतेक आपल्यामधनं. नाही हो चंदू नाना चांगले आहे, तुम्ही असं काही विचार करू नका. राजा माणूस आहे, 5 लाखची फी 1.5 लाखावर घेतली त्यांनी, आपला फायदाच आहे गावाचा. अहो तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढून दिलं त्या रे, सांगितलं त्यांनी खोटं खोटं की निवडून येणार म्हणून तुम्ही त्याची बाजू घेताय का? अहो तसं नाही नंदू दादा, तसं नाही. होऊ द्या, यावेळेस वेगळा कार्यक्रम करूया, बघूया गौतमी पाटीलचा कार्यक्रम कसा असतो तो.
आणि याच्यातनं हा चंदू नाना पैसे तर खाणार नाही ना?
नाही बाप्पा, तुम्ही पण कशाला असा विचार करतात?
1.5 लाखामध्ये आता ठरलंय. आता लावतो मी पियाला फोन आणि मग सांगतो गौतमी पाटीलला की कार्यक्रम किती मध्ये कर. हॅलो हॅलो गौतमी पाटील, जरा फोन द्या गौतमी पाटीलला. गौतमी पाटील, मी चंद्राला फोन बोलतोय, आता तुम्हाला फोन केला होता. तर बघा गावाचं काम आहे, तुम्ही पण एका गावातले आहेत, मराठी बाई आहे तुम्ही पण, मराठी गावाचा कार्यक्रम आहे. आमच्या गावाकडे काही पैसे नाही आहेत, तर तुमची फी आम्हाला परवडणार नाही. तुम्ही आमच्या गावाला 1 लाखामध्ये या, मेहरबानी करा 1 लाखामध्ये या. तुम्हाला मराठी माणसं आहेत आपण सगळे, तर आपल्या काय मराठी कार्यक्रम व्हायला पाहिजे, 1 लाखामध्ये तुम्ही यायला पाहिजे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे वा, ऐकून घेतला आता 1 लाखामध्ये, आता मजा येईल पुढे. बघूया आता 1 लाख हे 50,000 आपल्या खिशामध्ये आणि कार्यक्रम एकदम झकास असेल गौतमी पाटीलचा. चला तयारी करूया बाबा, वेळ नाहीये. बघा पाटील किती गर्दी झाली आहे आपल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला, आता मजा येणार आहे. 5 मिनिटात गौतमी पाटील येईल.
हा चंदू नाना तुमच्यामुळे शक्य झालं, आता मी निवडून येणार ना?
तुम्ही 100% निवडून येणार, तुम्ही काही चिंता करू नका. आता बघा गौतमी पाटील आली, आली आली बघा तिकडे, आता गौतमी पाटीलचा कार्यक्रम सुरू होतोय. पाटील तुम्ही बोलतात का थोडस?
बोलू का मी थोडंसं तिच्याशी?
अरे पण तुम्हाला इंग्लिश येते का? तुम्हाला बापरे, तुम्हाला इंग्लिश तर कोणाला येत नाही, मलाच बोलावं लागेल.
बोला मग, बोला पटकन सुरू करा कार्यक्रम.
लेडीज अँड लेडा, आज आपल्या गावामध्ये गौतमी पाटील आलेली आहे, तिचा डान्स होणार आहे. तर बघा खूप मज्जा येणार आहे. गौतमी पाटील ही माझ्या एका शब्दावर आली, त्यांनी त्यांना वाटलं चंदू नानाचा फोन गेला म्हणजे मला जावंच लागेल. त्यांनी 10 कार्यक्रम कॅन्सल करून आपल्या गावाला आलेले आहेत. तर बघा तुम्ही सगळ्यांनी हा कार्यक्रम बघा.
घाबरली पक्याला धाडलं वाण्याकडून चुलमी पेटवली, टाकताना फोडणी धुरान वय मी केवढे गुदमरली. पक्याला धाडलं लोड शेडिंगचा वार बी नव्हता.
गेली पिचली गावन हाताला आलं न लसूण वय मी लय घाबरली. मैं गुड़ की डली, मंगता है तो आजा रसिया.